शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या देखील काही बातम्या आलेल्या आहेत, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व काही शेती संदर्भातील बातम्या पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, उन्हाळ्याची चाहूल लागली, राज्यात पुन्हा जी आहे ती भाज्या कडकणार. सध्या जर पाहायला गेलं तर मेथी तीस रुपये, पालक पंचवीस रुपये, भेंडी ऐंशी रुपये किलो, कोबी फ्लॉवर तीस रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे अपडेट आहे कापूस दरासंदर्भात. सद्यस्थितीला कापसाचा दर हा सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी मिळतोय. दरामध्ये घसरण. राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार रक्कम जमा. झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपयांची मदत, तर हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांची नावे आलेली असून ते जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे आपण सांगणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. मोठ्या प्रमाणात मदत वाटप. लासलगावी लेट कांदा तीन हजार रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप कांदा तीन हजार रुपयांवर पोहोचलेला आहे. आवक घटल्यामुळे दरामध्ये टप्प्याटप्प्याने सुधारणा होत चाललेली आहे. शेतकरी वर्ग सुखावलेला आहे, कारण की तीस रुपये किलोंचा दर. जोपर्यंत विमा भेटणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. किसान सभेचा आक्रमक पवित्रा. आजपासून बेमुदत धरणे आंदोलन पाहायला मिळणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम येणार नाही तोपर्यंत आंदोलन. सरकारी कर्मचाऱ्यांचे रेशन कार्ड रद्द, पुरवठा विभागाचा फटका, दुबार नावे वगळल्याची देखील माहिती. लाडक्या बहिणींची संख्या आणखीन घटणार. अडीच लाखांच्या उत्पन्नाचा नवा निकष आहे. जर असा निकष असेल तर तुमची योजना होणार बंद. सीसीआयने बंद केलेले कापूस खरेदी पुन्हा सुरू होणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जी आहे ती माहिती दिली. मोठे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनामध्ये नवीन नियम. पीएम किसान आणि नमोच्या लाभार्थ्यांच्या महिलांना आता केवळ पाचशे रुपये महिना. नागपूर या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला जास्तीत जास्त पाच हजार सातशे पन्नास रुपयांचा दर, आवक दोन हजार चारशे क्विंटल. सहा हजार शेतकऱ्यांना अठरा कोटींची प्रतीक्षा. ठिबक सिंचन योजनेचे दीड वर्षापासून अनुदान रखडल्याची माहिती. लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची. एकही योजना बंद करणार नाहीये चंद्रशेखर बावनकुळे. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान, नमो शेतकरी योजना, लाडकी बहीण योजना अशा काही योजना असतील त्याचे पैसे मिळत राहणार आहेत. एक पण योजना बंद होणार नाही अशी माहिती आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. खूप दिवसाची शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार, कारण की आता नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशाचे वितरण पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आजपासून पहिला टप्पा आपल्याला पाहायला मिळणार असून आता नैसर्गिक आपत्ती अनुदान मिळवण्यासाठी सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी तातडीने ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. जर आता ई के वाय सी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी कमेंट करावं, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, पीक विमा अपडेट देऊ. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार? विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असा निर्णय घेतलेला होता. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन राज्याने तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलं. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांची निवडणुकीत साथ देखील दिली. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचे भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी इनोवेज हरभरा एक्क्याऐंशी व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये यावरती जे आहे ते उत्पन्न तर पाहायला मिळते, मात्र रोगराईचा कमी प्रभाव या व्हरायटीवरती दिसून येतो व त्यातली त्यात भरघोस असे उत्पन्न या व्हरायटीतून मिळते. स्वतः पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतातून मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतलेले आहे. मोठे शेतकरी देखील त्यांना भेट देण्यासाठी गेले. भाजीपाला मातीमोल, उत्पादन खर्चही निघेना, बळीराजा सापडला संकटात. वीस रुपयात तीन किलो भाव कशामुळे आपटला हा सर्वात मोठा प्रश्न. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट सविस्तर पाहायला मिळेल. तसेच अनेक वर्षे बंद पडलेले कांदा मार्केट पुन्हा सुरू, कांद्याला मिळतोय जोरदार दर. कांद्याच्या दराने अचानकपणे मुसंडी मारल्यामुळे राज्यातील सर्वच सर्व कांदा उत्पादक शेतकरी सुखावलेला आहे. तुमच्याकडे कांदा हे पीक आहे का नाही नक्की कळवा. पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची घोषणा, मागेल त्याला डीपी देणार. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही घोषणा झालेली असून पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना मोफत वीज पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आता मोफत वीज मिळणार आहे, त्यासाठी काय करायचे ते व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातली त्यात आता अग्रिम पीक विमाबाबत देखील लवकरच निर्णय होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. त्यातले त्यात सांगली, कोल्हापूर तसेच हिंगोली जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही मिळाली असल्याची माहिती मिळते. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीद्वारे हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात मोठा निर्णय, विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या, अमरावतीतील शेतकऱ्यांची कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडे केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यावरती सानुग्रह अनुदान द्या अशी मागणी अमरावतीतील शेतकऱ्यांनी कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडे केली.
ब्याऐंशी हजार महिलांना होळीला आता मोफत साडी, महिलांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर वस्त्रोद्योग महामंडळाकडून होणार पाठपुरावा. सध्या स्थितीला आता महत्त्वाची अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीनला या ठिकाणी जी आहे ती प्रति क्विंटल चार तर राजमाला नऊ हजार रुपयांचा बाजारभाव मिळतोय. राजम्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे, तर सोयाबीनच्या दरात काहीशी घसरण. शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. त्यातले त्यात राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर म्हणजे कर्जमाफीबाबतच आलेली आहे. लवकरच कर्जमाफ देखील होण्याचे चान्सेस आता पाहायला मिळत असून दीड महिन्यामध्ये हा प्रश्न मार्गी जा लागणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. यामुळे महायुती सरकारने जर हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खूपच दिलासा मिळेल. महत्त्वाची अपडेट आहे. कापसाचे भाव झाले स्थिर. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजारामध्ये दिसला नाहीये. सध्या स्थितीला सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान कापसाचे दर आहेत. वायद्यामध्ये कापसाच्या भावात काहीसे चढवात उतार सुरू असल्याची देखील माहिती मिळते. अजून देखील दरात चांगली वाढ नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. तब्बल देशातील जवळपास तेरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच आनंद वार्ता मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे होणार वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता एक गोड बातमी आहे. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी जमा होणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, मात्र ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयांचा हप्ता जमा झाल्याचे मेसेज लवकरच येणार असून कोट्यवधी शेतकऱ्यांना हे हप्ते मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हप्त्याची फिक्स आणि फिक्स तारीख जर पाहायला गेलं तर चोवीस फेब्रुवारी रोजी तुमच्या खात्यावरती हे पैसे मिळणार. पीक विमा योजनेत बदल, प्रस्तावितच्या हालचाली. नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विम्याला दोन हेक्टरची मर्यादा शक्य. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेमध्ये बदल प्रस्तावितच्या हालचाली आता ह्या पाहायला मिळू शकतात. नमो शेतकरी महासन्मान मधून आता वाढीव निधी व सध्या स्थितीला किंवा विम्याला दोन हेक्टरची मर्यादा ही शक्य पाहायला मिळणार आहे. पीक विम्यामध्ये हा बदल केला तर महत्त्वाचीच घडामोड. कांदा चाललाय जोमात. पुरंदर तालुक्यात नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नीरा येथील मुख्य बाजारात आज शनिवारी झालेल्या म्हणजे आता मागच्या वेळेस या ठिकाणी लिलाव झालेले होते त्यावेळेस कांद्याला शेकडा तीन हजार दोनशे साठ रुपयांचा विक्रमी दर मिळाल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आली दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांची संपली खूप दिवसाची प्रतीक्षा. आता डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचे होणार वितरण.
नुकसानीपोटी मंजूर झालेल्या अनुदानासंदर्भी संदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणजेच की लाभार्थी यांच्या बँक खात्यावरती डीबीटीद्वारे अदा करायचे असून आता त्यांच्या लाभार्थ्यांना जे आहे ती नजीकच्या आपले सेवा के सरकार केंद्रावर ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तसेच सामूहिक खातेदार असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यातील एका खातेदाराचे नावाने आवश्यक ते कागदपत्र दाखल करणे आवश्यक आहे, जेणेकरून आता मदत ही जमा होणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे दिले जाणार आहेत. यामध्ये पारोळा तालुक्याचा समावेश. महत्त्वाची अपडेट आहे, पाच लाख अनुदान पण लाभ किंवा चार सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर चार लाख रुपये अनुदान मिळते. सिंचन विहीर योजना लाभार्थ्यांची नाराजी, पाच लाख अनुदान आहे पण लाभ केव्हा होणार असा देखील मोठा प्रश्न. शेतकऱ्यांना वीज द्या अन्यथा व्याज द्या, प्रतिभा धानोरकरांचा सरकारला इशारा, मुख्यमंत्र्यांना केले निवेदन. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी शेतकऱ्यांना वीज देण्यासंदर्भात हे निवेदन केलेलं असून आता त्यांनी थेट सरकारलाच इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा, कारण की राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न हा मार्गी लागण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीला आलेल्या माहितीनुसार आता मागच्या वेळेस मुंबई या ठिकाणी झालेल्या आंदोलनामुळे काहीसा प्रभाव देखील पडल्याचं पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न हा फक्त आणि फक्त दीड महिन्यामध्ये मार्गी लागणार असल्याची माहिती सद्यस्थितीला मिळते, यामुळे चांगला दिलासा. घरकुल निधी अडकला, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेत लाभार्थ्यांपुढे मोठी अडचण. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळतो का? नक्की कमेंटद्वारे कळवा. नवीन घरकुल आले मात्र मालकीची जागाच नाहीये. पासष्ट हजार घरकुलांना आता पहिला आणि दुसरा टप्पा असे एफ टी ओ मंजूर झाल्याची माहिती देखील मिळते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी घरकुल योजना, पीक विमा योजना, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना तसेच इतर महत्त्वाचे अपडेट, कांदा बाजारभाव, कापूस, सोयाबीन, राजमाचे दर सर्व काही बातम्या आपण दिलेल्या आहेत. अशाच बातम्या आपण रोज या चॅनलवरती देण्याचं काम करणार आहोत, जेणेकरून सर्व काही बातम्या शेतकऱ्यांना घर बसल्या त्यांच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. मात्र अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या भागातील काही बातमी जर असेल, जिल्ह्याची असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.